आपले बालपण साठ-सत्तर वर्षे मागे ठेवून लातूरच्या एका दूर कोपऱ्यात शुष्क डोळ्यांनी गतस्मृती चाळवत बसलेले वृद्ध स्त्री-पुरुष ताजेतवाने होऊन चिमुकल्यांसमवेत खेळताहेत, वाळूतून गुंजा वेचताहेत, थरथरत्या हातांनी चेंडू बकेटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करताहेत आणि खरे चिमुकले कोण याचा क्षणभर संभ्रम पडावा असा एक वेगळा सोहळा रंगला आहे. हे चित्र आहे लातूरच्या मातोश्री वृद्धाश्रमाचे. LITTLE CHAMPS SCHOOLच्या चिमुकल्यांनी मकर संक्रांत मातोश्री वृद्धाश्रमात आजी आजोबांसमवेत साजरी केली. एकदाच एवढी नातवंडे एकत्रितरित्या तिळगुळ घेऊन शुभाशीर्वाद घेण्यासाठी जमल्याने आजी आजोबाही सुखावले होते, तर इतके आजी आजोबा एकाच घरात कसे याचे आश्चर्यही चिमुकल्यांना वाटले. मग दोन्ही बाजूंनी गाणी, गोष्टी आणि विविध खेळांचा डावही रंगला. बऱ्याच दिवसांनी बालगोपालांसोबत मुक्तपणे खेळण्याची संधी मिळाल्याने वृद्धांनी आपले वय व आजारपण विसरून अतिशय उत्साहाने भाग घेतला. या भेटीची सांगता चिमुकले व आजी आजोबा यांच्या सहभोजनाने झाली.
मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता हूँ मैं तो इन दुकानों में. मैं तो नहीं हूँ इंसानों में, बिकता हूँ मैं तो इन दुकानों में. दुनिया बनाई मैंने हाथों से, मिट्टी से नहीं जज्बातों से. फिर रहा हूँ ढूंढता मेरे निशान हैं कहाँ मेरे निशान, हैं कहाँ मेरे निशान.
तेरा ही साया बनके तेरे साथ चला मैं, जब धूप आई तेरे सर पे तो छाँव बना मैं. आ, तेरा ही साया बनके तेरे साथ चला मैं, जब धूप आई तेरे सर पे तो छाँव बना मैं. राह में तेरी रहा मैं हम सफर की तरह, उलझा है फिर भी तू जालों में, ढूंढे सवालों को जवाबों में, खोया हुआ है तू कहाँ, तू कहाँ, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान. मुझसे बने हैं ये पंछी, ये बहता पानी, लेके जमी से आसमां तक मेरी ही कहानी. आ, मुझसे बने हैं ये पंछी, ये बहता पानी, लेके जमी से आसमां तक मेरी ही कहानी. तू भी है मुझसे बना, बांटे मुझे क्यों यहाँ, मेरी बनाई तकदीरें हैं, सांसों भरी ये तस्वीरें हैं, फिर भी हैं क्यों बेजुबान, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान है कहाँ, मेरे निशान.